सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा विषय महत्त्वाचा आहे तो म्हणजे एस आर पी एफ कोल्हापूरचं ग्राउंड सहा जूनच्या दरम्यान चालू होणार आहे. त्याचं एक परिपत्रक काल लेट प्रसिद्ध झालं, सगळीकडे व्हायरल पण झालं. तो विषय आज तुम्हाला मी सांगणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असाल त्यांना विनंती आहे की बाबा येणाऱ्या भरतीमध्ये खूप महत्त्वाचा चॅनल असेल जो शेवटपर्यंत खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोच करत असतो. जसं की गेल्याच्या भरतीमध्ये सुद्धा आपण खूप सारा पर म्हणजे मदत केलेली होती मुलांसाठी. सो त्याच पद्धतीनं पहिला ते परिपत्रक काय बघूयात. आणि जसं तुम्हाला मी सांगितलेलं होतं की बाबा ज्यावेळी एस आर पी एफ सोलापूरचं एक परिपत्रक पडलेलं होतं त्यावेळी थोडीशी अफवा किंवा चुकीची माहिती किंवा बाकीच्या सगळ्या घटना पूर्ण महाराष्ट्रभर पसरल्या होत्या. पण त्यानंतर लगेचच गोंदियाचं ग्राउंड, त्यानंतर लगेचच कोल्हापूरचं एस आर पी एफचं ग्राउंड, म्हणजे तीन जिल्ह्याचं एस आर पी एफचं ग्राउंडची डेट किंवा जे काही मागणीपत्र होतं की ग्राउंड उपलब्ध करून द्या किंवा अंमलदार उपलब्ध करून द्या किंवा मनुष्यबळ उपलब्ध करून द्या, अंदाजित टेंटेटिव्ह दिनांक त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. एवढं लक्षात ठेवायचं. तीन जिल्ह्याच्या आलेल्या आहेत. येणाऱ्या दोन दिवसांमध्ये पाच सहा जिल्ह्याचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त जिल्ह्यांच्या जे काही मागणीपत्र आहे ते शंभर टक्के उपलब्ध किंवा प्रसिद्ध होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो याच्यावरती खूप महत्त्वाचा विषय, जसं की मी याच्या आधी पण व्हिडिओ केलेला होता, ज्यावेळी सोलापूरचं एस आर पी एफचं ग्राउंड गट क्रमांक दहाचं पडलेलं होतं त्यावेळी मी सांगितलेलं होतं की ते खरं असू दे किंवा खोटं असू दे, आपल्याला तयारी करणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आता तीन जिल्ह्याचं ज्यावेळी हे पडलेलं आहे परिपत्रक त्यावेळी आपल्याला कळालं की बाबा अशा पद्धतीनं. तर वीस मेचं परिपत्रक काय आलेलं बघूया आपण. पहिला ते परिपत्रक वाचूया, त्यानंतर खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी शेवटी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघायला विसरू नका. वीस मेचं परिपत्रक आहे, विषय आहे सशस्त्र पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीस. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याबाबतचा विषय आहे. म्हणजे जे काही मनुष्यबळ लागतं पोलीस भरती घेण्यासाठी, अंमलदारपासून सिनियर अधिकारीपासून ते खाली शेवट वर्ग चारपर्यंतचे जे काही मनुष्यबळाची आवश्यकता असते त्या आवश्यकताची जी काही गरज आहे ती देण्यासाठी हे परिपत्रक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एकच पॅराग्राफ आहे, जास्त काही मोठा पॅराग्राफ नाही आहे. उपरोक्त संदर्भ विषयास अनुसरून कळवण्यात कळवणे की भारत राखीव बटालियन तीन कोल्हापूर या गट आस्थापनेवरील रिक्त असलेल्या एकशे ब्याऐंशी सशस्त्र पोलीस शिपाई पदाची भरती कार्यवाही चालू आहे. सदर भरतीची मैदानी शारीरिक चाचणी परीक्षा क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर क्रीडा संकुल शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येणार असून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्या म्हणजे याच्यामध्ये कोणतीही डेट किंवा कोणतीही दिनांक फिक्स सांगितली नाही आहे. फक्त पहिला आठवडा हाही याच्यामधली कुठली पण डेट फिक्स करू शकतात मागे पुढे वगैरे वगैरे, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं पहिला आठवडा म्हणजे चार ते पाच सहा तारखेपर्यंत ह्यांचा सुद्धा विषय होऊ शकतो. हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
ओके, आता पुढे बघूया. संख्या जास्त असल्यामुळे त्यांनी सांगितले की याची जी संख्या आहे मुलांची ती संख्या जास्त असल्यामुळे ह्यासाठी जी आवश्यकता आहे ती खूप महत् गरजेचं आहे म्हणून त्यामध्ये सांगितलेलं आहे. पोलीस भरतीतील पाच किलोमीटर शारीरिक चाचणी देखील मेन रोडवर घेण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी सदरच्या बंदोबस्त करता वाहतूक नियंत्रणाकरता आपल्याकडील पोलीस अंमलदार व आवश्यक बॅरिकेड्स मिळण्यास विनंती आहे असं सांगितलेलं आहे. पाच किलोमीटर लॉंग डिस्टन्स आहे, सो त्याच्यासाठी बॅरिकेड्स वगैरे महत्त्वाचे आहेत. जर रोडवर झालं तर वन साईड चालू ठेवून दुसऱ्या साईडला वाहने चालू ठेवायला पाहिजे, त्यासाठी आर टी ओवाल्यांची गरज लागणार आहे, बॅरिकेड्सची गरज लागणार आहे, मनुष्यबळाची गरज लागणार आहे. बाकी सगळ्या लोकांच्या याच्यामध्ये जे काही भरतीसाठी आवश्यक ती सर्वच्या सर्व गरजा असतात त्या लागणार आहेत. त्यासाठी हे परिपत्रक आहे एवढं लक्षात ठेवायचं. पहिला आठवडा दिलेला आहे. खाली नम्रता पाटील आहेत, समादेशक अतिकार्य अतिरिक्त कार्य भारत राखीव बटालियन तीन कोल्हापूर, म्हणजे शिवाजी युनिव्हर्सिटी, आपली छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी जी आहे त्या छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीच्या एरियामध्ये ह्या गोष्टी सगळ्या होणार आहेत. आम्हाला सगळ्या माहीत असतात, आमचाच एरिया आहे तो, तिथंच आम्ही आहोत. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत युनिव्हर्सिटीच्या इथं, चांगला एरिया आहे, ज्याने कोणी फॉर्म भरला असेल त्यांनी तयारीत राहायचं आहे. आता हा विषय खूप महत्त्वाचा, तुम्हाला परिपत्रक वाचून दिलं, याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही आहे भरती ती घेण्यात येणार आहे असा विषय त्यांनी केलेला आहे. आता तीन जिल्ह्याचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे एवढं लक्षात ठेवायचं. आता ह्याच्या पुढं दोन तीन दिवसामध्ये बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचे प्रसिद्धीपत्रक येत राहतील. ह्याच्या पाठीमागचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर त्याच्यामध्ये मी सांगितले की बाबा आता पहिला एस आर पी एफचं ग्राउंड होणार एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्या जिल्ह्यांचे एस आर पी एफचे ग्राउंड होणार आहे, सर्वच्या सर्व जिल्ह्यांचे एस आर पी एफचे ग्राउंड पहिला होतील याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर पोलीस चालक वगैरे बॅट्समन वगैरे हे होतील आणि पोलीस शिपाई हे शेवट होतील. आपला व्हिडिओ पाठीमागे एवढं लक्षात ठेवायचं, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की पहिला batsman sorry S R P F होतील, त्यानंतर चालक वगैरे अशा पद्धतीने होतील. ज्या ठिकाणी अर्ज कमी आलेले आहेत असे जे आहेत घटक ते पहिला होतील आणि जे महत्त्वाचा घटक आहे म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, त्याला अर्जाची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं ही जी आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये होण्याची शक्यता जोरात आहे आणि त्याच पद्धतीनं सर्व होत असलेलं आपल्याला दिसून येतं. आता हा सगळा विषय एकत्रित तुम्ही बघितला असेल तर शंभर टक्के पहिल्या आठवड्यात किंवा सहा तारखेला होणार का हा विषय वेगळ्या पद्धतीने आहे, पण तुमची तयारी शंभर टक्के झाली आहे का हे स्वतःला विचारा. जर अजून सुरुवात केला नसेल तर अजून सुद्धा काही दिवस आहेत जेणेकरून तुम्हाला चांगले ते चांगले मार्क पडू शकतात. सहा तारीख ही टेंटेटिव्ह तारीख सगळीकडेच आलेली आहे. सो याच्यावरती वेगळा विषय होऊ शकतो. जर एंडिंगला किंवा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये, आता कोल्हापूरमध्ये पहिला आठवडा सांगितलं पण कालच वादळी पाऊस झाला जोरात, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जर पाऊस जर आला आणि हवामान खात्यानं सुद्धा दर्शवलं की जूनच्या पहिल्या आठवड्यात <clears throat> पाच ते दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी मान्सूनचं आगमन जोरात होणार आहे. जर जर पाऊस पडला तर तर शंभर टक्के ह्या मैदानी चाचण्या पुढे जाऊ शकतात याची नोंद घ्यायची आहे. चार तारखेला निकाल आहे निवडणुकीचा, त्याच्याकडे पण सर्वांचं लक्ष आहे. तिथे जर सरकार बदललं आणि एकत्रित काय घट हे झाल्या घटना घडल्या अंतर्गत तरीसुद्धा होऊ शकतो होऊ शकतं पुढे मागे, एवढं लक्षात ठेवायचं. पण मी जसं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की सहा तारीखच फिक्स पकडा, तीन तारखेला तुम्ही तुमची जी रिहर्सल असते म्हणजे रंगीत तालीम ती सुद्धा करायला विसरू नका. काय होईल ते होईल, सहा तारीख असू दे की चार असू दे, पाच असू दे, किती असेल ते असेल, तुम्ही तयार असणं खूप गरजेचं आहे. कारण की ते परिपत्रक काही लोकांनी खोटं ठरवलं, हे प्रसिद्धीपत्रक खोटं ठरवलं सोलापूरचं, पण आता येणारे जी दोन तीन पडले परत ते खोटी नाहीत, ते रिअल आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून आपण अपडेट असणं शंभर टक्के गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टीकडं पूर्णपणे लक्ष ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर सहा तारखेला झालं तर हे ग्राउंड जे आहे एस आर पी एफचं ते ज्या ठिकाणी कमी अर्ज आले त्याला जास्त दिवस लागणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. कमी दिवसामध्ये होत जातील. तिसरी गोष्ट, दिनांक दहा जूनपासून ते एकवीस जूनपर्यंत आरोग्य विभागातील आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि बाकीचे सगळे काय जे आहेत ग्रामसेवक वगैरे त्याचे पेपर आहेत. पण इकडे ज्यांनी फॉर्म भरलेत आणि ते इकडे फिजिकल आहे त्यांचं थोडंसं प्रॉब्लेम येण्याची शक्यता दाट आहे. कारण पाच तारखेनंतर सहा तारखेनंतर ग्राउंड चालू झालं तर कदाचित जे काही बारा तेरा चौदापर्यंत जर गेलं तर आरोग्य सेवकचं सुद्धा तुमचं पेपरला तुम्हाला मुकावं लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कारण की पोलीस भरतीला तुम्हाला माहिती आहे, ज्या दिवशी पेपर येईल त्या दिवशी सकाळी जर म्हणजे समजा पोलीस दिवशीच्या पोलीस भरतीच्या फिजिकल दिवशीच तुमचं जर इकडं पेपर असेल तर तुम्ही सकाळी जर पोलीस भरतीला गेलात तिथं चार वाजता तीन वाजता उपस्थित राहिला, तुम्हाला आत घेतल्यानंतर तुमचं तुम्हाला एक्झिट कधी करतील हे सांगता येत नाही, कारण खूप सारी गर्दी असते, बाकीचे मेज मेजरमेंट वगैरे असतात, डॉक्युमेंट चेकिंग असतात, हाईट चेकिंग वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीपासून तुम्हाला मुकावं लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. So S R P F पहिला सगळीकडेच पहिला एस आर पी एफ होईल याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना सूचना आहे, कोणीही हलगर्जीपणा किंवा आळसपणा करू नका. चार तारखेला पाच तारखेला तुमची तीन तारखेला रंगीत तालीम रिहर्सल घ्या, तुम्हाला किती मार्क पडतात येऊ शकतात बघा, आणि आत्मविश्वासाने तुम्ही सामोरं जायचं आहे, या लक्षात ठेवायचं. माझ्याकडे वेळ कमी होता, मी केलं नाही असा विषय नाही, शेवटच्या दिवसामध्ये सुद्धा ग्राउंड चांगलं मारू मारू शकतो, आपल्यामध्ये आत्मविश्वास जोरात पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे. समजलं? सो अजून काही शंका असतील शंभर टक्के टेलिग्राम चॅनलला मेसेज करू शकताय. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल लवकर जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या इन्फॉर्मेशन अगदी फ्रीमध्ये तिथे पोहोचवल्या जातात. त्याचबरोबर जे काही व्हिडिओ पब्लिश होतात ते सगळे तिथे लिंक पाठवले जातात, जेणेकरून तुमच्याकडून एखादा व्हिडिओ जो इम्पॉर्टंट असेल तो स्किप होता कामा नये यासाठी या गोष्टी असतील. ओके, आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एस आर पी एफ ग्राउंडसाठी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.